शासन लोकसभेला आणि विधानसभेला रिझर्वेशन महिलासाठी करण्याचा विचार करत आहे. ते होईल तेव्हा होईल, पण तूर्तास तरी मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग हा वाढत चाललेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत खासदार म्हणून निलंग अक्का उर्फ निलंगेकर या खासदार म्हणून निवडून आल्या होत्या आणि आत्ता यावेळेस मात्र लातूर जिल्ह्यामध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर अर्चनाताई शैलेश पाटील चाकूरकर याही इच्छुकाच्या स्पर्धेत आघाडीवर आहेत. औशामधून विद्याताई पाटील सर्वांच्या मुख्यमंत्र्याचीच नाही तर सर्वांची लाडकी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विद्याताई ह्याही आघाडीवर आहेत. त्याचबरोबर उदगीर विधानसभा मतदारसंघातून उषाताई कांबळे ह्या पण इच्छुक आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद ज्यांनी अत्यंत प्रभावीपणे राबवलं आणि खरं म्हणजे शिवाजीराव पाटील आमदार असताना जेवढे लोकप्रिय होऊ शकले नाहीत त्यापेक्षा कितीतरी लोकप्रिय जास्त प्रतिभाताई पाटील प्रतिभाताई शिवाजीराव पाटील कव्हेकर या राहिलेल्या आहेत. त्यांच्याही नावाची मागणी वेगवेगळ्या ठिकाणाहून होत आहे. त्यांना मुळात राजकीय वारसा आहे माहेरचा आणि एक सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं संयमित आणि सगळ्यांना त्याग, समर्पण आणि सेवा या भूमिकेतून काम करण्याचा त्यांचा स्वभाव असल्यामुळं प्रतिभाताई पाटील यांचंही नाव चर्चेत आहे. मध्ये मध्येच निलंग्यामधून अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या मिसेस जर उभा राहिल्याच तर त्या ठिकाणी संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या मिसेस प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर ह्याही इच्छुक असल्याची अनेकाकडून ऐकिवात मिळत आहे. या संदर्भात अद्याप दुजोरा जरी मिळत नसला तरी लातूर जिल्ह्यात सध्याच्या घडीला जवळजवळ सहा सात जण आज तरी रेसमध्ये आहेत. त्याचबरोबर प्रेरणाताई होनराव ह्याही लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. म्हणजे सरकार ज्या वेळा रिझर्वेशन आणेल त्यावेळेस आणेल, पण आजच आपल्या लातूर जिल्हा महिलाच्या संदर्भात आघाडीवर आहे. दुसरा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात मीनलताई खतगावकर यांनी नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या नायगाव विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, माजी प्रदेश अध्यक्ष आणि आमदार भाभी यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी एक कॉन्ट्रॅक्टर कोणतरी आहेत, त्यांच्या कन्या ह्या पण इच्छुक आहेत. माजी केंद्रीय मंत्री, माजी खासदार, आमदार सूर्यकांताताई पाटील याही इच्छुक असल्याची जोरात चर्चा आहे. त्याचबरोबर स्पष्ट दुजोरा जरी मिळत नसला तरी पूनम पवार म्हणजे राजेश पवार यांच्या पत्नी कदाचित विधानसभेला येऊ शकतात म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याचबरोबर राठोड या म्हणजे कंधार मतदारसंघातून येऊ शकतात. तसंच लोहा मतदारसंघात म्हणजे विद्यमान आमदार शिंदेसाहेब यांच्या पत्नी सौ शिंदेताई, तसंच प्रणिताताई देवरे उर्फ चिखलीकर यांच्याही नावाची जोरात चर्चा आहे. एकंदरीत नांदेड आणि लातूर जिल्ह्यात हळूहळू का असेना पण महिला या झाशीच्या राणीसारख्या, इंदिरा गांधीसारख्या अत्यंत निर्भयपणे विधानसभेत किमान लातूर आणि नांदेडमधून एक चार पाच तरी आमदार महिला होतील असा प्राथमिक अंदाज आहे. पुरुषापेक्षा महिला ह्या कर्तृत्ववान असतात, त्या स्वतः जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतात आणि बऱ्याच वेळा इन्कम्बन्सी फॅक्टरमुळं सुद्धा आपण फेस म्हणजे करू शकत नाहीत. म्हणून जर अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या मिसेसची उमेदवारी जर पक्षानं दिली तर पक्षच म्हणजे प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर यांचीही उमेदवारी देऊ शकतो. अशा प्रकारे विधानसभेत येणाऱ्या काळात लातूर आणि नांदेडमध्ये महिलांचं प्राबल्य राहील अशा प्रकारचं एक चित्र सध्या तरी दिसून येत आहे. Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब लाईव्ह करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.